दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये गुन्हेशाखा युनिट क्रमांक 2ने अवैधरित्या पिस्टल बाळगणारा एक इसम जेरबंद केलाय. पवननगर सिडको परिसरात संशयास्पद हालचाली करणाऱ्या या इसमाबाबत गोपनीय माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडलंय. अटक करण्यात आलेला राहुल प्रकाश डोंबे, वय 22, राहणार अशोकनगर, सातपूर याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल आणि 500 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आलंय. अंबड police ठाण्यात आर्म्स ॲक्ट 325 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ही कामगिरी प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, यशवंत बेंडकोळी, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर दराडे, महेश खांडबाले, तेजस मते आणि प्रवीण वानखडे यांनी ही कामगिरी केली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.